मग त्यांनी मला, मी म्हटलं सर मला तुम्हाला भेटायचं आहे, मी असं जरा कविता वगैरे करतो. आणि मग त्यांनी एक कार्ड काढलं, माझ्या हातात दिलं. मी दुपारी एक वाजता बरोबर गेलो. माझी सगळे ती वह्या पुस्तकं ते सग वह्या जे काय भार होता तो मी त्यांच्या घरी घेऊन गेलो.
सगळं भाड. भाड.
संध्याकाळी चार वाजता सीन असा होता, माझ्या सगळ्या पुस त्या वहीतल्या पानं अशी पत्रावळीसारखी त्याच्या घरात आजूबाजूला फेकून दिली होती त्यांनी.
त्यांनी. हां.
काही पानं ग दारातून बाहेर फेकून दिलेली होती.
हं.
आणि साडेचार वाजता त्यांनी मला जाताना सांगितलं की तू कधीच कविता बिविता ह्या नादाला लागू नको, तू काही होऊ शकत नाहीस म्हणून. पण लिहिण्याच्या आधी तुम्हाला वाचन पाहिजे, तुम्हाला काहीतरी कळलं पाहिजे, तुम्हाला कोण कसं म्हणतं ह्या चार गोष्टी माहीत पाहिजे. मला सर असं कुठल्या गँगमध्ये, तुम्ही गँगमध्ये म्हणा किंवा या सगळ्या याच्यामध्ये तेव्हा जाता की ज्यावेळी तुम्हाला ती फार हाव आहे. मला हाव नाही कवितेची सर. आज आपण रिसेंट जो कार्यक्रम घेतला त्यामध्ये तुम्हाला पाच चांगले महाराष्ट्रातले बरं मी म्हणतो मग हे येणार कधी पुढं, येऊ द्या ना, बोलू द्या.
लगेच दिसली मला.
कविता म्हणण्यासाठी घरामधून बाहेर पडताना मी सांगून ठेवले लेकराला, रक्त पाहण्याची सवय करून घे, मी आहे तोवर माझ्या अंगा खांद्यावर खेळून घे.